मी कोणत्याही पदावर नसलो तरी निधी देऊ शकतो हे तुम्हाला माहिती आहे. कोथळी येथील सभेत राजू शेट्टी यांची विकास कामाबाबत ग्वाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून अनेक विकासाची कामे आम्ही करत असतो. मी सध्या कोणत्याही संविधानिक पदावर नसलो तरी मी तुम्हाला कोणाकडूनही निधी उपलब्ध करून देऊ शकतो. मला कोणी नाही म्हणत नाही हे तुम्हाला माहिती आहे. यापूर्वी मी गावात विकास कामे केली आहेत. ज्या कामाची मागणी आता तुम्ही केली तेही पूर्ण करण्याची जबाबदारी मी व गणपतदादा घेत असल्याचे कोथळी येथील दानोळी जिल्हा परिषद मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारात आयोजित करण्यात आलेल्या कोपरा सभेत राजू शेट्टी यांनी दिली. या सभेच्या अध्यक्षस्थानी कुमार चौगले होते. शेट्टी पुढे म्हणाले, आम्ही तुमचे हे काम केले आहे, ते काम केले आहे, आमच्यासोबतच राहावा असा कोणताही दबाव आम्ही मतदारावर टाकत नाही असे सांगून त्यांनी विरोधकांवर टोला लगावला. यावेळी दत्त समूहाचे अध्यक्ष गणपतराव पाटील बोलताना म्हणाले की आमच्या तिन्ही उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्या. आम्ही विकासासाठी एकत्र आलो आहे. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटना, काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या माध्यमातून हा विकास आघाडीचे काम चालू आहे. यावेळी बौद्ध विहारमध्ये दर्शन घेऊन स्टँड परिसरापासून लक्ष्मी मंदिरापर्यंत प्रचार फेरी पूर्ण झाली. यावेळी स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक ST Patil यांनी केले. यावेळी अशोक पुजारी, राजू कांबळे, बाहुबली सरांना, सुकुमार नेसकर, ऋषभ पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी राम शिंदे, राजगोंडा पाटील, पप्पू चौगले, भीमगोंडा बोरगावे, अशोक साजने, श्रीकांत पाटील, गौतम पाटील, जितेंद्र पाटील, किरण कांबळे, प्रकाश पुजारी, विपुल नांद्रे, भरतेश खवाटे यासह मोठ्या संख्येने नागरिक, महिला उपस्थित होते. दानोळी जिल्हा परिषद मतदार संघात निवडणुकीसाठी सौ नंदिनी संदीप कांबळे, दानोळी पंचायत समितीसाठी सौ दीपाली सुनील होगले, तसेच कोथळी पंचायत समितीसाठी सौ ज्योती शरद कांबळे या तिन्ही सक्षम उमेदवार उभे आहेत. ही निवडणूक केवळ उमेदवारांची नाही तर विचारांची आहे. त्यांना विजयी करा असे यावेळी आवाहन सर्व नेत्यांनी केले. आभार विजय खवाटे यांनी मानले.
खरं तर कोथळी गाव हे कायमच स्वाभिमानीच्या पाठीमागे खंबीरपणानं राहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता भर पडलेली आहे काँग्रेसची आणि शिवसेनेची. त्यामुळं म्हणजे दुधात साखर पडावी अशा पद्धतीनं झालंय असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. या निवडणुकीमध्ये आपल्याला सौभाग्यवती नंदिनी कांबळे यांना जिल्हा परिषदला निवडून द्यायचा आहे आणि सौभाग्यवती ज्योती कांबळे यांना पंचायत समितीला निवडून द्यायचा आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, की नंदिनी कांबळे या मातंग समाजाच्या आहेत, ज्योती कांबळे या बौद्ध समाजाच्या आहेत. फुले शाहू आंबेडकरांचा विचार काय म्हणतात तो तुम्हाला इथं दिसतो. कारण आपल्याकडे पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदच्या दोन्ही जागा राखीव आहेत म्हटल्यानंतर वर्षानुवर्ष उपेक्षित असणारा मातंग समाजाची संख्या थोडी कमी आहे आणि मग त्यांची एक भावना अशी होती की आम्हाला कोणीच संधी देत नाही कारण आमची संख्या कमी आहे. ही एक भावना त्यांच्यामध्ये होती. त्यांच्यातल्या काही लोकांनी माझ्यावर ते बोलून दाखवलं. शिवाय संदीप कांबळे सारखा माणूस की त्या आपल्यापैकी प्रत्येकाचं घर उभारताना त्याचा हातभार लागलेला आहे, कारण तो सेंटरिंगवाला आहे, तुम्हाला माहिती आहे. मग अशा एका कष्टकऱ्याला, त्याच्या पत्नीला आणि ज्या समाजाला आतापर्यंत कधीच उमेदवारी मिळाली नव्हती त्या समाजाला न्याय द्यायचा म्हणून आम्ही सौभाग्यवती नंदिनी कांबळे यांना ही उमेदवारी दिलेली आहे. जसं याच्या आधी सुरेश कांबळे यांच्या पाठीमागे शेतकऱ्यांची ताकद लावून त्यांना एकदा जिल्हा परिषदला आणि एकदा पंचायत समितीला आपण निवडून आणलं होतं. जिल्हा परिषदला तर अशा माणसाला त्यांनी पराभव केला होता की जो माणूस आज आमदार आहे, लक्षात घ्या. आणि तरी ते कशामुळे शक्य झालं? आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या प्रयत्नामुळे शक्य झालं. तसंच आपली ही शेतकऱ्यांची ताकद आहे, ही ताकद मागे लावून एक असा समाज की ज्याला कधीच या मतदारसंघातून जिल्हा परिषदला संधी मिळाली नाही, असं मातंग समाजाला न्याय द्यायचं या उद्देशानं राजर्षी शाहू महाराजांनी राखीव जागा का निर्माण केल्या तुम्हाला माहिती आहे? कारण ज्यांना कधीच संधी मिळत नाही त्यांच्यासाठी काही जागा राखून ठेवायचा हा उद्देश त्याच्या पाठीमागे होता. आपली शेतकऱ्यांची ताकद आहे आणि ही ताकद अशा समाजाला कधीच गेल्या 50 वर्षामध्ये या मतदारसंघातून जिल्हा परिषदेमध्ये जाता आलं नाही, त्यांना घालवण्यासाठी म्हणून आपली ताकद वापरायची म्हणून आपण नंदिनी कांबळेला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. म्हणून काही आपण बौद्ध समाजावर अन्याय केला का? अजिबात नाही. आमच्याकडे हक्काची ज्या ठिकाणी काँग्रेस आणि स्वाभिमानीचं प्राबल्य आहे अशा अब्दुल लाट मतदारसंघामध्ये जिथं 2 वेळा आम्ही निवडून आलेलो आहोत आणि काँग्रेसचे तर तिथं आहेच. काँग्रेस मला वाटतं मागच्या 4 निवडणुकीत दोन वेळा काँग्रेस जिंकलेली आहे, 2 वेळा स्वाभिमानी जिंकलेली आहे आणि आता आम्ही दोघं एकत्र आहोत. अशा सुरक्षित मतदारसंघामध्ये आम्ही बौद्ध समाजाच्या मदारे वहिनींना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे, बौद्ध समाजाला सुद्धा न्याय दिलेला आहे, लक्षात ठेवा. आणि त्याच्याही पेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे आमच्या ह्या ज्योती कांबळे ज्या आहेत त्या शरद आमचा जुना निष्ठावंत कार्यकर्ता आहे. शरदची एक गुंठा सुद्धा जमीन नाही का आहे? आहे किती आहे? थोडी आहे, पण असू दे, थोडी असेल, पण शरद कायम बिल्ला किती वर्ष झालं काम करतोय? मला वाटते 15-20 वर्ष झाली जाईल. 15 वर्षापासून निष्ठेनं कायम प्रत्येक आंदोलनात आहे, प्रत्येक मोर्चात आहे, प्रत्येक चळवळीत आहे. आणि मग अशा कार्यकर्त्याला न्याय द्यायचा नाही तर कोणाला द्यायचं? आणि म्हणून अशा कार्यकर्त्याला जसं सुरेश कांबळेंना आम्ही संधी दिली होती तसं शरदला सुद्धा एकदा संधी द्यायची. आणि एवढंच नव्हे तर आपल्या पंचायत समितीमध्ये एकूण पंचायत समितीच्या 14 जागा आहेत, त्यातल्या 2 जागा ह्या अनुसूचित जाती जमात जातीसाठी राखीव आहेत. त्यातली एकच जागा अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव आहे आणि शिरोळ पंचायत समितीचा सभापती पद हे अनुसूचित जाती महिलेसाठी राखीव आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे कोथळीला आजपर्यंत कधीच सभापती पद मिळालेलं नाही. आमच्या पाटील वहिनी उपसभापती झाल्या, राजमन पाटील उपसभापती झाल्या, परंतु सभापती पद आपल्याला कधी देता आलं नाही. काय शिकूजाई सभापती होते का? उपसभापती, सभापती पद मिळालं नव्हतं. एक नामी संधी आता आपल्याला आणि एका निष्ठावंत कार्यकर्त्याच्या पत्नीला आपल्याला सभापती करायची संधी आलेली आहे. ती संधी दवडणार आहे का तुम्ही? काय वाटेल ते करून आमच्या ज्योतिताई या शिरोळ पंचायत समितीच्या सभापती झाल्या पाहिजेत. आणि त्यासाठी जी काय असेल नसेल ती सगळी ताकद तुम्ही लावायची आहे. मला माझ्या कानावर आलं दादा, एक जयसिंगपूरचा नेता म्हणाला, माझे किती बी पैसे खर्च होऊन देत पण कोथळीची जागा मी जिंकणार आहे. आता ते जर ह्याच्यापूर्वी बघितलंयच की आपण कसं कसं काय काय केलं, त्यामुळे असं त्यांना म्हणून देत. आणि किती खोटं नाटक करायचं. शिवगुंड पाटील मला वाटतं आमच्याबरोबर किती वर्ष आहे हो? 20 वर्ष झालंय. शिवगुंड पाटील निमशिरगावची 20 वर्षापासून संघटनेचं काम करतात. त्यांना फोन करून बोलवलंय आणि तुमच्या रस्त्याचं काम मार्गाला लावायचं आहे, जरा येऊन जावं म्हटल्यावर बिचारा गेला, लगेच प्रवेश केला म्हणून जाहीर करून टाकलं. आता जो माणूस प्रवेश केला असता इथं आला असता का? किती वावड्या उठवायच्या ते. अजून कोणीतरी मला वाटतं असंच बोलवायचं. आता ह्यांच्या जवळचे पाहुणे काही ना काही निमित्तानं माझ्याकडे भेटायला येतात, पत्रिका द्यायला येतात, अजून काहीतरी करायला येतात, कारण त्यांचे आमच्या जवळ पाहुणे संबंध आहेतच की हो. मग ते आम्ही म्हणायचं ह्यांच्या जवळचा पाहुणा आमच्यात प्रवेश केला म्हणून.
आम्ही कधी म्हटलंय का असले असले धंदे कुणी करू नयेत असं मला वाटतंय. कोथळी हा स्वाभिमानीचा बालेकिल्ला होता, आहे आणि असणार आहे. काही होऊन दे, कितीही काही करा, काही फरक पडत. बरं, मी तुमच्यावर कधी दबाव आणलाय का? मी हे केलं आणि ते केलं, असं काय केलं? एकालाही कधी मध्ये कधी म्हटलंय का असं का बाबा वागताय? त्यामुळे काय, ज्याचा आपल्या लोकांच्यावर विश्वास असतो त्या आपल्या लोकांना तो माणूस कधी तो इकडे का गेलास, तिकडे का गेलास, ह्याच्या गाडीत का गेलास, त्याच्याबरोबर का फिरलास, असं कधी विचारत नाही. मी कधी विचारलं का तुम्हाला, तुम्ही इकडेच कसं गेला, तिकडेच कसं गेला, ह्यांच्या लग्नाला का गेला, त्यांच्या लग्नाला? तो तुमचा प्रश्न आहे. कारण तुम्हाला सगळ्यांना मी विचाराने बांधलेला आहे, विचाराने बांधलेला आहे. काय मी काय नाही बघतोच तुम्हाला, एकाला बघून घेतो असं म्हटलंय काय? बघतो मला सोडून दाखवाच, एकाचा एकाचा काटा काढतोय असं कधी म्हटलंय काय मी तुम्हाला? कधीच नाही. उलट कायम तुम्हालाच घाबरतो, हिच्या आईला कोथळी काय म्हणते कोणाला माहिती. मलाच भीती असते कायम. कोथळीला सांभाळून राहायला लागतंय, त्यांच्या मनाप्रमाणे वागायला लागतंय. हे आम्ही तुमच्या मनाचा विचार करून आम्ही निर्णय घेत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये असे काहीतरी कुणी माकड चेष्टा करू नये असं मला वाटतंय. कोथळी हा आपला बालेकिल्ला, आता दादा आमच्या बरोबर आहे, शिवसेना उद्धव ठाकरे गट आमच्या बरोबर आहे. त्यामुळं यापूर्वी जेवढं जे मताधिक्य होतं त्याच्यापेक्षाही उच्चांकी मतदान ह्या गावामध्ये ह्यावेळी होणार अशी माझी पूर्ण खात्री आहे, लक्षात ठेवा. आणि दोन्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद दोन्ही ठिकाणी हे होणार आहे. मी असं कधी म्हटलंय काय, काय हो तुम्हाला तुमच्या गल्लीतला हे रस्ता करून दिला आहे आणि तुम्ही तिकडे कसं काय गेला, तुमची काय पद्धत झाली का ही, असं कधी म्हटलेलं नाही. काय तुमचं काम असेल करून घ्या, काय हरकत नाही. बरं, तुम्हाला लोकशाहीमध्ये असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलेलं आहे आणि त्या संविधानानुसार एकदा निवडणुका झाल्या की निवडून आलेला माणूस हा मत देणाऱ्यांचाही असतो आणि मत न देणाऱ्यांचाही असतो. कारण तो त्याने काय करायचं असतं, त्याने असं एवढंच काय करायचं, वाढप्याचं काम करायचं असतं. एकदा निवडणूक झाल्यानंतर निवडून आलेला माणूस, निवडून आलेला आमदार असो, खासदार असतो, तो गावाचा असतो, गावाची जबाबदारी त्याच्यावर असते. आणि त्यानं एखादं काम केलं तर ते काय उपकार करत नाही, कारण तो पैसा तरी सरकारी पैसा म्हणजे कुणाचा पैसा असतो? तुम्ही आम्ही सगळ्यांनी जो सरकारला कर देतो त्या करातलाच पैसा विकास कामाच्या नावाखाली खाली येत असतो. आणि तेच पैसे फक्त लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार असो, खासदार असो, जिल्हा परिषद सदस्य असो, पंचायत समिती सदस्य असो, ग्रामपंचायत सदस्य असो की सरपंच असो, त्यांनी काय करायचं असतं, वाढप्यासारखं नुसतं सगळ्यांना समान वाटायचं असतं. हे संविधानाला अभिप्रेत आहे, लक्षात ठेवा.
आणि त्या पद्धतीने ते करायचं आहे. मग तुमचं कामच करतो किंवा तुमचं काम केलंय, तुम्ही मला कसं सोडून जाताय होतो. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की माझ्याच तालमीत तयार झालेला सावकर मारण्यास सुद्धा काही काही वेळा लोकांना दम देतोय. हे चुकीचं आहे खरं तर. सोडून गेल्यावर एवढा बदल होऊ नये माणसाच्या. पण मी कधीच माझ्या स्वभावामध्ये तसा बदल केलेला नाही. आणि मी तुम्हाला सांगतो की मला जे जमत नाही ते करतो असं मी तुम्हाला कधीच सांगितलेलं नाही. गेल्या 25 वर्षात आठवतं का एखादं काम मी तुम्हाला करतो म्हटलं आणि माझ्या हातनं झालं नाही? जेवढी माझी ताकद आहे, जेवढं मला जमतंय तेवढं करतो म्हणून मी सांगतो. जे जमत नाही त्याला बाबा थोडा वेळ वाईट वाटेल, पण तो आता काय जमत नाही असं मी सांगत असतो. तरी सुद्धा मी सत्तेत असो नसो, लोकप्रतिनिधी असो नसो, जवळजवळ 2024 म्हणजे किती आता जवळ किती वर्ष झाली? हा, 2019 पासून म्हणजे 6 वर्ष झाली, 7 वर्ष झाली मी कुठल्याच पदावर नाही. पण तरी सुद्धा जमेल त्या पद्धतीनं इकडनं तिकडनं निधी आणून कोथळीतले अनेक कामं मार्गी लावली आहेत की नाही? त्यासाठी काही लोकप्रतिनिधी असायची गरज नाही. माझा पूर्वीचा इतिहासच एवढा चांगला आहे की सरकार कोणाचंही असो, सत्ता कोणाचंही असो, मी टाकलेला शब्द तिथं खुर्चीवर बसणाऱ्यांना मोडता येत नाही. आणि मोडला तर मग माधुरी हत्तीनीच्या बाबतीत काय झालं तुम्हाला माहित आहे कसं होतं ते. त्यामुळे सुप्रीम कोर्टाला सुद्धा निकाल बदलायला लागतोय. त्यामुळे कोणत्या भानगडीमध्ये पडत नाही. हा एक एखादं काम करून टाकेल, उगाच कशाला झंझट पाठीमध्ये, असा विचार ती मंडळी करत असतात. आणि त्यामुळं न जमणार. आता मला वाटतंय की मी तुम्हाला एकदा सांगितलं होतं, मी कोथळी ते जयसिंगपूर रस्ता करतो म्हणजे करतो. शेवटी करून दाखवलं की नाही? नियमात बसत नव्हतं, नियम मोडून तोडून तरी सुद्धा मध्येच लोकांनी ते मुंबईवाड्यापासून टोल नाक्याकडे वळवून नेला होता. ते आणि बदलून आणलं, आणलं नाही? बदलून आणि परत स्टेशनकडे नेला. मूळ रस्ता कसा, म्हणजे आपल्यातल्याच काही लोकांनी कुरघोड्या करून कुठनं होता हो, इथनं उमरवाड आणि उमरवाडातनं टोल नाक्याकडे, त्याला आणि परत वळवला, परत स्टेशनकडे नेला आणि परत शेवटी तो रस्ता करून दाखवला. म्हणून मी म्हटलं की कोणतलं सांग करतो म्हटलेलं मी कुठलंही काम तुम्हाला हे नाही म्हटलेलं नाहीये. त्यामुळं आता मला राजू पाटलांनी सांगितलं की तुमच्या शब्दावर आमचा विश्वास आहे. तुम्ही एक गोष्ट कबूल केली पाहिजे की हनुमान तालीम मंडळाचा जो दुसरा मजला आहे तो बांधून घेऊन तिथं एक चांगली प्रशस्त अशी जिम तयार झाली पाहिजे, अशी सगळ्या पोरांची इच्छा आहे. आहे का? मग मी तुम्हाला खात्री देतो, दादा आणि मी ते केल्याशिवाय राहणार नाही. हा माझा तुम्हाला दिलेला शब्द आहे.
कदाचित थोडा वेळ लागू शकतो, मागे पुढे होऊ असतो, पण कबूल केलेलं कधीही मी शब्द मोडलेला नाही, विचारपूर्वक शब्द देतो. हे मार्गाला लावण्याची जबाबदारी आमची दोघांची आहे. दादा, बरोबर आहे ना? हो, आम्ही दोघं करून घेतो आणि त्या पद्धतीने करू. बाकीच्या सगळ्या गोष्टी सुद्धा मार्गाला. मी तुम्हाला एवढंच सांगतो की आमच्या ज्योतिताईला निवडून द्या, सभापती जर झाल्या, नंदिनीताई जर का जिल्हा परिषद सदस्य होणारच आहेत दोघी, त्यानंतर माझ्या डोक्यात आलं की आपण आता समाज मंदिर जवळ गेलो होतो, त्या ठिकाणी ते मैदान आहे, ते सुद्धा विकसित झालं पाहिजे, डेव्हलप झालं पाहिजे असं मला वाटतं. आणि ते सुद्धा आपल्याला करायचं आहे निवडून आल्यावर, हे लक्षात ठेवा. मी शब्द द्यायला लागलोय, हा बरोबर आहे की नाही? ते आपल्याला करायचं आहे, कारण ते पोरांना खेळायला एक चांगलं ग्राउंड तिथे करू, म्हणजे एक ट्रॅकच असा तयार करू त्याचा. बघा तुम्ही विचार करा, म्हणजे ती जागा त्यासाठी वापरता येते का जरा बघा, ग्रामपंचायतीला तुम्ही विचारा. पण झालं तर काय करता येईल, तर आपली पोरं स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, MPSC ची तयारी करतात, रनिंगला ट्रॅक चांगला होईल आणि त्यामुळं कुठं पोलीस भरतीसाठी म्हणा किंवा अन्य गोष्टीसाठी आपल्याला त्या चांगलं ग्राउंड आहे, जागा भरपूर आहे, ते चांगला जसं जयसिंगपूर कॉलेजवर आहे बघा, तशा पद्धतीनं ते केलं आणि गावात एक देखणं क्रीडांगण सुद्धा होईल. तेव्हा हे या दोघांनी करायचं आहे सभापती झाल्यानंतर आणि जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर. हे त्या दोघांच्या वतीनं मी तुम्हाला सांगतो आणि त्या पद्धतीनं ते आपल्याला करून घ्यायचं आहे. यासारखी जी काय रखडलेली जी काय कामं आहेत ती कामं सुद्धा आपण या दोघांच्या कडून करून घ्यायची आहेत. एक तुम्हाला सांगतो, निवडणुका जाहीर झाल्या, आम्हाला सुद्धा खरं सांगायला काय हरकत नाही, तुमच्याजवळ विश्वासाने बोलतो, आम्हाला सुद्धा सुरुवातीला काय आत्मविश्वास नव्हता आणि काय आपलं टिकाव लागायचं, कसं लागायचं ह्या विवेचन. एकतर आमची आघाडी लवकर झाली नव्हती, कारण ऊसाचं आंदोलन चालू होतं, त्याच गडबडीत होतो आम्ही. आणि जेव्हा आम्ही आघाडी केली आणि नरसिंहवाडीला प्रचाराचा नारळ फोडला, तुम्हाला आश्चर्य वाटेल, वातावरणच इतकं बदलून गेलं. कदाचित कोल्हापूर महापालिकेच्या निकालामुळे सुद्धा झाला असेल, परिणाम झाला असेल. एकदम पूर्ण जिल्ह्यातच वातावरण बदललेलं आहे. आणि मी आज तुम्हाला सांगतो, अगदी संध्याकाळची वेळ आहे, की यावेळी परिस्थिती अशी आहे की कोल्हापूरच्या जिल्हा परिषदचं अध्यक्षपद हे काँग्रेस आणि मित्रपक्ष मिळून कब्जात घेणार आहेत. एवढ्या संख्याबळ कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचं होणार आहे. आणि शिरोळ पंचायत समितीमध्ये सुद्धा आम्ही बहुमतातच येणार आहोत. एवढंच कशाला, शिरोळच्या सातीच्या साती जिल्हा परिषदच्या जागा आम्ही जिंकण्याच्या जवळ येऊन टेपलेलो आहोत. फक्त आता कोरडा झालेला आहे, फक्त 2-3 दिवस पाखरं राखायचे, एवढंच करायचं. पाखरं राखा, मळणी करून आपल्याला पोती भरायचे. 7 तारखेला मळणी करायची आणि 9 तारखेला पोती भरायची आहेत. आणि त्यामुळे हे बेसावध आणि ही सातीच्या साती जर जागा आल्या तर देशभक्त रत्नाप्पा कुंभारांच्या काळामध्ये जसं कोल्हापूर जिल्ह्याच्या परिषदेचं अध्यक्ष शिरोळात बसून ठरत होता, तीच परिस्थिती आल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. अण्णांची परंपरा परवा बंटी पाटलांनी सुद्धा जाहीरपणानं वाडीमध्ये ते कबूल केलेलं आहे आणि ती परिस्थिती आपल्याला निर्माण करायची आहे. आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी पुढचे 2-3 दिवस डोळ्यात तेल घालून काम करा, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी कळकळीची तुम्हाला विनंती करणार आहे, कारण महाविकास आघाडीनं जी उमेदवार उभं केले आणि महाविकास आघाडी म्हणजे काय, काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि उबाठा आणि आंबेडकर विचाराचे लोक आणि इतर पक्ष देखील आमच्यात सामील झाले आणि आज वंचित आता जयसिंगपूरमध्ये आम्हाला येऊन पाठिंबा दिला, पाठिंबाचं पत्र दिलंय. अशा सर्व अंगानं लोक या प्रवाहात सामील व्हायला लागले. त्यामुळं तालुक्यामध्ये जे 14 तालुका पंचायतचे उमेदवार आहेत ते सगळे निवडून येणार आहेत याची खात्री आम्हाला नक्की झालेली आहे. कारण आम्ही दोघं अजिबात रात्र म्हटले नाही, दिवस म्हटले नाही, सगळीकडे फिरून लोकांच्यात एक उत्साह तयार करण्याचा प्रयत्न केला, एक जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याप्रमाणे सगळीकडे अत्यंत चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. तसंच जिल्हा परिषदचं देखील सातीचे साती उमेदवार निवडून येतील अशा पद्धतीचं वातावरण आहे. आणि या ठिकाणी आता राजीव शेट्टी साहेबांनी सांगितलं की तुमच्या या ज्योती कांबळे जे तालुका पंचायतला आहे त्या निवडून आल्या की त्या नक्की सभापती होतील अशा पद्धतीची खात्री आहे. आणि तुम्ही एक लक्षात ठेवा, एखाद्या लग्नात तुम्ही गेला आणि तिथं जेवायला बसला, वाढपी तुमचा जर असेल तर एक जिलेबीच्या ऐवजी 4 जिलेबी देतोय, तसं तुमचा वाढपी तिथं गेला तर तुम्हाला इथं भरपूर अनुदान मिळवून देऊन तुमच्या गावाचं काम करायला लागतील, एवढं मी खात्रीनं या ठिकाणी सांगतो. म्हणून तुम्हाला मी विनंती करतो की दोन्ही रिक्षा या ठिकाणी दोन्ही रिक्षा आहेत, त्या दोन्ही रिक्षाच्या चिन्हापुढे बटन दाबून त्यांना भरघोस मतांना निवडून द्या. आणि दानोळे याच्यामध्ये हा ते चिन्ह आहे, हे तिन्ही या विभागातले आहेत, हे लक्षात ठेवा. तुम्ही लोक उद्याच्या आणि परवाचे 2च दिवस आहेत, तर तुमचे पै पाहुणे असतील, तुमच्या घरातले मंडळी असतील किंवा शेजारी पाजारी असतील, त्यांना जरा ठणकावून सांगून महाविकास आघाडीच्या लोकांना निवडून द्यायचं आहे एवढं तुम्ही प्रयत्न करा आणि त्यांना खंबीरपणानं निवडून द्या, एवढीच कळकळीची या ठिकाणी विनंती देतो. आणि राजू शेट्टी साहेबांनी जे सांगितलेत कामाच्या बाबतीत जरूर ते मी दोघं खंबीर राहून तुमचं जे काम असेल ते करण्याची दृष्टी आम्ही ठेवू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि मलाही कन्वर्टला जायचं असल्यामुळं मी या ठिकाणी थांबतो. पण लक्षात ठेवा, महाविकास आघाडीचं चिन्ह रिक्षा, मशाल आणि हात आपल्या तालुक्यामध्ये अशा पद्धतीचं आहे आणि इथं दोन्ही रिक्षा आहेत आणि दानोळी तालुका पंचायतमध्ये हात आहे. एवढं लक्षात ठेवून तुम्ही मतदान करून चांगल्या पद्धतीनं निवडून द्या. एकच दिवस उद्या आहे, उद्या आणि परवा 2 दिवस, 7 तारखेला मतदान आहे. सगळ्यांनी झाडून मतदान करणं गरजेचं आहे. कुणीही मतदान चुकून राहू नका, एवढी कळकळीची विनंती आहे. हे 2 दिवस अत्यंत जागृत राहण्याची गरज आहे, कारण ही वैराची रात्र म्हणतात त्या पद्धतीचे आहे. तुम्ही या ठिकाणचे कोथळीमधले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तुम्ही अगदी बालेकिल्ले म्हणून आहे, त्याचप्रमाणे काँग्रेसचे देखील या ठिकाणी लोक आहेत, त्याचप्रमाणे शिवसेनेचे पण आहेत. हे तिन्ही एकत्र आल्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण नाही आणि हे दोन्ही सीटा या ठिकाणी निवडून येतील याची खात्री मला आहे. मी या ठिकाणी थांबतो. नमस्कार.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.